नमस्कार, welcome to Sahil Stories. आज आहे आपल्या satara मध्ये पहिल्या गणपतीचा आगमन सोहळा. आता राडा तिथं तर राडा असणार आहे. आता तुम्हाला पण दाखवतो, तुम्ही पण माझ्यासोबत एक्सपिरियन्स करा. भेटू आपण डायरेक्ट आगमन सोहळ्यावरती. तुम्हाला दिसत असेल पहिल्याच गणपतीच्या आगमन सोहळ्याला एवढी गर्दी आहे, तर विचार करा बाकीच्या गणपतीच्या आगमन सोहळ्याला किती गर्दी असेल. बुधवार पेठेचा महाराजा, बघा ना किती सुंदर मूर्ती आहे. बाप्पाचे हे मंगलमूर्ती स्वरूप आपल्या नेहमी शक्ती, बुद्धी आणि शांततेचा आशीर्वाद देते. चला मग मी तुम्हाला बाप्पांची मूर्ती जरा जवळून दाखवतो. मूर्तीचा रंग आणि सजावट बघा किती प्रेमाने आणि श्रद्धेने तयार केली. बाप्पा नेहमी त्यांच्यासोबत त्यांचे वाहन मूषकराज घेऊन येतात, जे नम्रता आणि सेवाभावाचे प्रतीक आहे. हे बाबा तर आमच्यापेक्षा पण डीजे नाचत आहेत. एवढी गर्दी होती ना, चालताना पण कसं चालू का मोबाईल पकडू कळतच नव्हतं. तरी पण कसं ना कसं तरी ब्राईटनेसला सांभाळ सांभाळ मी तुम्हाला दाखवत होतो. सगळे त्यांच्या फ्रेंडसोबत डान्स करत होते. बोलला आता आपल्याला पण केलं पाहिजे. चला चला, डान्स तर करत होतो, पण नक्की फोन पकडू का ब्राईटनेस कमी करू कळत नव्हतं. 10 वाजले की सगळं बंद होतं. तर आपण बोलले आपण पण जाऊया आता घरी. सो आपण पोचले आपल्या बिल्डिंगच्या पार्किंगमध्ये. आपली गाडी आपली पार्क केली आहे. आता परत यार डान्स करून करून आधी माझे पाय दुखत होते. आता परत ते 4 माळे सोडून मला घरी जायचं होतं. आता बोलला आपल्याकडे तर लिफ्ट नाही आहे, बोलला आता जावं आता तसंच. <laughs> हळूहळू चालतोय मी, पण आता पायाचे लागलेत एवढं तर माहिती आहे मला. आणि ब्लॉग कसा वाटला तुम्ही मला कमेंट करून सांगा. आणि येणाऱ्या satara मधल्या गणपतीच्या आगमन सोहळा बघायचा असेल तर मला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.